सर्पदंशामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो हे आपण नेहमीच ऐकत आलोय. पण एका शेतकऱ्याला साप चावून सापच मरण पावल्याची अजब घटना समोर येते. पंजाबमधील फाजिल्का जिल्ह्यातील ही घटना आहे. मागील काही दिवसांपूर्वी घडलेल्या तरुणाने सापाला चावल्याच्या घटनेनंतर घडलेली ही दुसरी घटना आहे. सध्या पावसाळ्यात शेतात, जंगलाच्या जवळच्या परिसरात किंवा अडगळीच्या ठिकाणी साप आल्याचं पाहायला मिळतं. या काळात सर्पदंशाच्या अनेक घटनाही ऐकायला मिळतात. सध्या सर्पदंशाची एक घटना चर्चेत आहे. एक शेतकरी आपल्या शेतात पेरणी करत असताना अचानक त्याच्या पायाखाली साप आला. सापाने शेतकऱ्याच्या पायाचा जोरदार चावा घेतला. शेतकऱ्याला काही वेळ अस्वस्थ वाटू लागले, पण तो पुढे चालू लागला तर सापाचा मृत्यू झाल्याचे समजले. या घटनेनंतर शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी सापाला बादलीत टाकून शेतकऱ्याला अबोहरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. आता या रुग्णालयात या शेतकऱ्याचे उपचार सुरू आहेत. पंजाबमधील फाजिल्का जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातून ही घटना समोर आली आहे. सापाने चावा घेतल्यानंतर त्याचाच मृत्यू झाल्याने गावकरीही अचंबित झाले आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी अशीच एक हैराण करणारी घटना बिहारमध्ये घडली होती. सापाने दंश केल्यावर त्याचा हिशेब चुकता करण्यासाठी त्या तरुणानेही सापाचा चावा घेतला. विशेष म्हणजे त्यामुळे सापाचा मृत्यू झाला आणि तरुणाची तब्येत अगदी ठणठणीत असल्याची घटना घडली. या घटनेनंतर तरुणाला दवाखान्यातही दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तो पूर्णपणे निरोगी आणि धोक्याच्या बाहेर असल्याचे सांगितले.